नगर कल्याण महामार्गावरील माळशेज घाट या ठिकाणी दोन अपघात झाले आहेत. दोन्ही ST बसचे अपघात झाले आहेत. प्राथमिक माहितीमध्ये अशी कळतीये की पहिली बस जी आहे तिचं नियंत्रण सुटल्यामुळे ती झाडावर आदळलेली आहे. त्यामध्ये 8 प्रवासी होते, तर त्यामध्ये विशेष जखमी कोणी झालेलं नाही आहे. तर दुसरी बस जी होती ती दुसरी बस पुन्हा त्या बसच्या बाजूने जातानाच तिचा देखील अपघात झालेला आहे. ती देखील झाडाच्या कडे जाऊन धडकली आहे. तिच्यामध्ये तब्बल 70 प्रवासी होते. एकंदरीतच दिवाळी आहे, दिवाळीची गर्दी आहे आणि नागरिक प्रवासी आता मात्र घरी परत आहेत आणि यामध्ये असे दोन अपघात झालेले आहेत. एकंदरीतच अगोदरची बस धडकल्यानंतर दुसऱ्याही बसचा तिथे अपघात झालेला आहे. त्या बसमुळेच या बसचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. दुसऱ्या बसमधले 8 प्रवासी जखमी झालेत. इमर्जन्सी एक्झिट ज्याला म्हणतात तिथनं हे प्रवासी काही बाहेर निघाले दिसतात. अशा प्रकारची बाब पाहायला मिळते. प्रत्येकाला घाई आहे, उद्या कामावरती पोहोचायचं आहे अशी एकंदरीत बाब दिसतीये. परंतु रस्ता मात्र गर्दीचा असल्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटलंय अशी प्राथमिक माहिती मिळते. नशीब बलवत्तर या ठिकाणी कोणालाही मृत्यूला सामोरे जावं लागलं नाहीये. विशेष जखमी आहेत फक्त अशी माहिती मिळतीये. Bureau report, Vaarta Vishva.